श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी संचलित श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शिर्डी या ठिकाणी शिक्षक पालक संघाची नूतन कार्यकारिणी निवड जाहीर करण्यात आली आहे. गेले दोन वर्ष कोरोनामुळे पालक शिक्षक संघ कार्यकारिणी होऊ शकली नव्हती आणि म्हणूनच यावर्षी होणाऱ्या या कार्यकारिणी सभेसाठी मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते. कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष श्री वरघुडे गंगाधर विश्वनाथ प्राचार्य, उपाध्यक्ष सौ गुंजाळ दीपाली किरण, सचिव श्री राम सोन्याबापू पुंड, सहसचिव श्री निलेश विश्वनाथ खैरे. शिक्षकांमधील सदस्य आहेत श्रीमती रेखा प्रभाकर आंधळे, श्री कुलकर्णी प्राणेश श्रीपाद, सौ माया संजय खारवे, श्रीमती स्वाती रामदास माने, श्रीमती दीपाली मधुकर उपासनी, श्री वसंत किसन वाणी. पालक सदस्य आहेत सौ छाया अरुण बत्तीसे, श्री संदीप हिरामन शिंदे, श्री अमोल एकनाथ भालेराव, सौ रुपाली लक्ष्मण भराटे, श्री रवींद्र सीताराम धुरंधरे आणि सौ अरुणा प्रकाश धोत्रे. पालक सदस्य श्री किशोर विश्वनाथ मोकळ, सौ भूपाली संदीप हंगे, सौ मीनाक्षी जालिंदर चासकर, श्री सुधाकर निवृत्ती शिंदे, श्री बाबासाहेब गोपाळ डांगे आणि सौ सुरेखा रमेश दिवेकर. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या भौतिक, शैक्षणिक व विद्यार्थी विकासाच्या संदर्भातील समस्या सोडवण्यासाठी आणि शालेय कामकाजांमध्ये पालकांचा सक्रिय सहभाग व सहयोग वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकान्वये पालक शिक्षक संघाची स्थापना करण्याबाबत सूचित करण्यात आलं आहे. आणि त्याच अनुषंगानं साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यालयात पालक शिक्षक संघ दोन हजार बावीस तेवीस साठीची कार्यकारिणी निवड सभा संपन्न झाली आहे. शिक्षक श्री अतुल बोठे यांच्या सुंदर आयोजनात ही सभा संपन्न झाली.
संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या मार्गदर्शनाने आपल्या शैक्षणिक संकुलातील ही साईबाबा श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय ही आपली जी शाळा आहे ती खरं तर एक पवित्र असं ज्ञान मंदिर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आहेच ते, आम्ही ते मानतो. मान्य या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य मुख्याध्यापक श्री वरघुडे सर, येथे बसलेले सर्व पालक, माझे सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी, शिक्षक पालक संघ कार्यकारिणीची निवड या सभेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आज एकत्रित जमलो आहोत.
खूप चांगला क्षण आहे आमच्या सगळ्या शिक्षकांसाठी हा, कारण पालक कधी आम्हाला भेटत नाही. पालकांना आम्ही खूप काही सांगायचं असतो, त्यांच्याशी खूप काही बोलायचं असतं, कारण शाळेतून तुमचे विद्या पाल्य पाठवतात.
जबाबदारी या शिक्षकांकडे दिलेली आहे. घरच्यापेक्षा मुली शाळेत जास्त वेळ राहतात आणि अगदी म्हणजे महिला स्टाफ खूप जबाबदारीने मुलींची काळजी घेतो. कधी कधी फक्त महिला वर्गांची मीटिंग असते, त्यामध्ये सुद्धा महिलांना मुलींची कशी काळजी घ्यायची ते खूप छान समजावून सांगितलं जातं. आज तर तिथं माझे बंधू पण उपस्थित आहे आणि मला खूप अभिमान आहे सगळ्या शिक्षकांचा. खूप छान पद्धतीने ते मुलींना शिकवतात आणि दोन वर्ष लॉकडाऊन मध्ये गेली तरी पण ऑनलाईन शिक्षण पद्धती चालू होती, तरी पण खूप छान पद्धतीने त्यांनी मुलींना शिकवलं. म्हणजे मी बघत होते ऑनलाईन शिक्षण चालू असताना अगदी माझ्या मैत्रिणी आहे इथं मॅडम काही त्या पण अगदी म्हणजे पर्सनल विचारायच्या, काही अडचण आहे का तुम्हाला, वेळ कोणता पाहिजे, काय सगळं ऍडजस्टमेंट नुसार शिकवलं. खूप अभिमान आहे मला. म्हणजे.
नुकसान झालेलं आहे की मुलींना लिहिण्याची सवय राहिली नाही, लिहिताच येत नाही. आपण एखादं वाक्य सांगितलं ना, सहजासहजी लिहिता येत नाही. पेपरला सुद्धा बसून राहतात. आता कॉलेजचे पेपर बघितले आम्ही, तर त्या ठिकाणी काही मुलांना, काही म्हणण्यापेक्षा बऱ्याच मुलांना झिरो मार्क मिळाले. काय लिहावं तेच कळालं नाही, कसं लिहायचं तेच कळालं नाही. ही विद्यार्थ्यांपुढे आमच्या पुढे एक मोठी समस्या आहे. त्या समस्येतून आम्ही मार्ग काढत जादा तास घेऊन शिकवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पण, मी तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही शिकवा, पण आपला पाल्य घरी आल्यावर काय अभ्यास करतो, तुझी वही बघू काय लिहिलं तेवढंच बघा. वही पालक बघायला लागले, वहीत काय सांगितलं आणि तू किती लिहिलं, काय लिहिलं काय नाही आम्ही बघतो, पण त्यांनी लिहिलं की नाही एवढंच बघा. आणि घरामध्ये एक अभ्यास पूरक असं वातावरण तयार करा. म्हणजे त्यांना ते जर अभ्यास करत असेल तर बाकीच्या गोष्टी टीव्ही वगैरे आपण बंद करा. वातावरण निर्मिती केल्यावर ते मुलंही अभ्यास करू लागतात. आणि प्रत्येक पाल आता पाल त्या मुलांमध्ये प्रत्येकाचा जीव आहे आणि सर्वजण त्यांच्या अभ्यासासाठी काही पण करायला तयार आहे. त्यासाठी घरामध्ये एक असं वातावरण तयार करा आणि त्यांना त्या वातावरणामध्ये वातावरण निर्मिती केली ते बरोबर अभ्यासाला. मोबाईल त्यांच्या हातात कमी द्या. मोबाईलवर सुद्धा चांगल्या चांगल्या प्रकारचे अभ्यास करतात.